नमस्कार पालकांनो, 15 ते 17 वर्षाच्या मुलांचा आत्मविश्वास जर वाढवायचा असेल तर या गोष्टी त्यांना जरूर सांगा. 15 वर्षापर्यंत आपली मुलं ही शालेय आणि महाविद्यालयीन प्रांगणात असल्याकारणाने तसंच पालकांच्या छत्रछायेखाली असल्याकारणाने सुरक्षित असतात. परंतु त्यानंतर खऱ्या अर्थाने त्यांना नवीन जगाचा अनुभव घ्यावा लागतो आणि अशा वेळेला आपले प्रश्न, आपल्या समस्या, आपले विचार, आपले प्रॉब्लेम्स त्यांना स्वतः सोडवावे लागतात. इथे त्यांना सपोर्ट करायला, त्यांना आधार द्यायला, त्यांना उपदेश करायला प्रत्येक वेळेला कोणीतरी उपलब्ध असेलच असं नाही. आणि म्हणून आपलं म्हणणं समोरच्या पुढे मांडण्याकरता, आपल्या मनातले विचार लोकांना समजावून सांगण्याकरता, आपली मतं लोकांना पटवून देण्याकरता किंवा एखादा प्रश्न निर्माण झाला तर तो सोडवण्याकरता मुलांना सगळ्यात जास्त गरज असते ते आत्मविश्वासाची. मग हा आत्मविश्वास कसा वाढवायचा हे जर तुम्हाला मुलांना सांगायचं असेल तर मुलांना काय काय सांगता येईल की कठीण वाटणाऱ्या गोष्टी तुम्ही जर टाळल्यात, त्याच्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न केलात तर आपला आत्मविश्वास कधीच वाढणार नाही. उलट त्या केल्या तर त्यामुळे आत्मविश्वास वाढतो. कोणी जन्मतःच आत्मविश्वास घेऊन जन्माला येत नसतं, तर त्याच्यासाठी सराव करावा लागतो, प्रॅक्टिस करावी लागते, तेव्हा आपल्या आत्मविश्वासामध्ये सकारात्मक अशा प्रकारची सुधारणा होते. एखाद्या गोष्टीची फक्त माहिती घेतली आहे आणि ती प्रत्यक्ष केलीच नाही तर आत्मविश्वास कधीच वाढणार नाही. त्यामुळे माहिती घेतल्याबरोबरच आपण ती गोष्ट प्रत्यक्ष करूनही पाहणं गरजेचं आहे. छोट्या छोट्या यशानंतर मोठी आव्हानं, मोठी चॅलेंजेस पूर्ण करण्याला आपण जर का वाव दिला, जर ती आपण चॅलेंजेस घेतली तर आत्मविश्वास आपोआप वाढायला लागतो. अपयश हा यशाचा विरुद्धार्थी असा शब्द नाही, तर तो एक भाग आहे. यशाकरता अपयश हे खूप महत्त्वाचं आहे. सेल्फ टॉक, स्वतःशी बोलणं, स्वसंवाद करणं हेही खूप आवश्यक आहे. स्वतःबद्दल जर नेहमी चांगलं बोललात, चांगला विचार केलात, आपण अतिशय उत्तम आहोत असं जर का तुम्ही मनाशी बोललात, हे मान्य केलं तर तुमचा आत्मविश्वास निश्चित वाढतो. कॉन्फिडंट दिसण्यासाठी कॉन्फिडंट राहणं हेही खूप महत्त्वाचं आहे. फक्त मनाला वाटतंय हे उपयोगाचं नाही, तर प्रत्येक वेळेला आपल्यातलं बेस्ट जे आहे ते दिलं पाहिजे, तरच आपण पुढे जाऊ शकतो. अशा छोट्या छोट्या बेबी स्टेप्स घेतल्या तर आपल्या मुलांचा आत्मविश्वास नक्की वाढू शकतो. तेव्हा पालकांनो, अशा पद्धतीने मुलांना आत्मविश्वास वाढवण्यासाठी जर तुम्ही योग्य पद्धतीचा सल्ला किंवा उपदेश दिलात, मार्गदर्शन केलं, संधी घेण्यासाठी म्हणून त्यांना आग्रह केलात तर मुलांचा आत्मविश्वास निश्चित वाढू शकतो. धन्यवाद.